या ठिकाणी दिलीपराव वाल्हेकर, विपुल शितोळे, शामराव गावडे, रवींद्र कंद, या गावातील कारखान्याचे vice chairman Moreshwar Kale, director या ठिकाणी उपस्थित असलेले नवनाथराव काकडे, युवराज काकडे, सर्वच ग्रामस्थ बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, खरं तर लोकसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. माझी विनंती आहे की आज संध्याकाळी सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांची उरुळी कांचनला पाच वाजता सभा होणार आहे. त्या सभेला आपण सगळ्यांनी उपस्थित राहा ही आग्रहाची विनंती करतो. खरं तर कारखाना हा आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा विषय आहे. कारखान्यासंदर्भामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याबरोबर आपले उमेदवार सन्माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी मीटिंग करून कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या तालुक्याचं वैभव यशवंत सहकारी साखर कारखाना चालू झाला पाहिजे ही भूमिका आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. आज आपण सगळेजण प्रचार करतोय. एकदा अजितदादांच्या सभा संपल्यानंतर या रोडला काही पुन्हा कुणाची सभा नसेल बहुतेक, आली अचानक तर आपण बघू, परंतु माझी तुम्हाला सगळ्यांना थेऊरकरांना विनंती आहे. आता ही अंतिम टप्प्याच्या प्रचारामध्ये तीन चार कामं खूप महत्त्वाची आहेत. शंभर टक्के मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचला पाहिजे, घरोघरी पोहोचला पाहिजे. शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचं ज्या ज्या वेळेला निवडणूक लढवली त्या त्या वेळेला धनुष्यबाण चिन्ह होतं, आता ते चिन्ह घड्याळ आहे हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला आपण सर्व घरोघरी पोहोचाल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने प्रचार त्या ठिकाणी पूर्ण होतो. अन्यथा काही मी आता माझा स्वतःचा अनुभव असा सांगतो, पेरणे फाट्यावर सहज एकाला मी बोलावलं, त्याला म्हणलं काय चाललंय, आम्ही कुणाचं काम करतोय, तो म्हणला शिवाजीराव दादांचं काम करताय. मग त्याला म्हणलं कसं काय प्रचार चाललाय, म्हणला चांगला चाललाय. मग त्याला विचारलं शिवाजीराव दादांचं चिन्ह काय, तर त्यांनी सांगितलं धनुष्यबाण. सर्वसामान्य माणसाला शिवाजीराव दादा आढळराव पाटील घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिले हे सांगण्याची आवश्यकता आहे. त्याची काळजी आपल्या सगळ्यांना घेणं ही तर खऱ्या अर्थाने गरज आहे. बॅलेटवर एक नंबरला नाव आहे आणि त्यामुळं त्याचाही उपयोग आपल्याला चांगला होईल. त्याच्यानंतर दुसरी खूप महत्त्वाची भूमिका आपल्या सगळ्यांना पार पाडायची. मतदारांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उष्णता आहे. मतदारांना सकाळी लवकर आणि दुपारनंतर मतदार बाहेर पडणार आहे आणि त्यावेळेला ते मतदार घरोघरी जाऊन, युवराज घरोघरी जाऊन आपल्याला मतदार बाहेर काढावे लागणार आहे. त्याच वेळेला मतदानाची टक्केवारी चांगली होणार आहे. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीकडे जे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये नियोजन असतं ते अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करणं खरं तर गरज आहे. शिवाजीराव दादा आढळराव पाटलांनाच लोकसभेत का पाठवायचं तेवढंच महत्त्वाचं आहे.
सर्वसामान्य माणसाची नाळ जोडणारा नेता आहे, आपल्या सुखदुःखात येणारा नेता आहे, आपले प्रश्न सोडवणारा नेता आहे, आपल्या अडीअडचणीला उभं राहणारा नेता आहे. मागच्या वेळेला आपण संभाजी महाराजांची भूमिका केली, त्याच्या मोहात गेलो, निवडून दिलं, जे खरे ते सांगितलं पाहिजे. परंतु एकदा निवडून गेल्यानंतर पुढे आपल्याला काय अडचण आहे हे विचारायला तरी ते आले का? मला तुम्ही सांगा. विचारलं सुद्धा नाही की बा थेऊर गावात आले, तिथल्या ग्रामस्थांना काय अडचण आहे का?